कोन्निचिवा Otakus, स्वागत आहे तुमचं Sakamoto Days episode टूमध्ये. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. आत्तापर्यंत आपण पाहिले की शिन साकामोतोच्या दुकानात काम करायला लागतो. तो साकामोतोची वाहवा करत असतो की रिटायर झाल्यानंतरही तो किती डेंजरस आहे आणि त्याने किती सहज त्या गुंडांना मारले. साकामोतो आपल्या मनात शिनला सांगतो की कामावर परत जा, पण शिन म्हणतो की तुम्ही तर सर्वांना मारलं. शिनचं हे बोलणं साकामोतोची बायको ओई ऐकते आणि ती विचारते की तो पुन्हा हिटमॅनचे काम तर करत नाही आहे ना. साकामोतो घाबरून नाही म्हणतो, पण शिन पुन्हा म्हणतो की त्याने सगळ्यांना मारले. साकामोतो म्हणतो की त्याने कोणालाही मारले नाही, फक्त जखमी केले. तेव्हा ओई चिडून साकामोतोला धमकी देते की जर त्याने कोणाला मारले किंवा फॅमिली रूल तोडले तर ती त्याला डिवोर्स देईल. हे ऐकून साकामोतो घाबरतो. नंतर शिन साकामोतोला विचारतो की फॅमिली रूल्स काय आहेत. यावर साकामोतो त्याला शांत राहायला सांगतो. पुढे साकामोतो शिनला निकिता चायना टाउनमध्ये घेऊन जातो. त्याला त्याच्या दुकानासाठी काही सामान हवं असतं, पण शिनला कळते की साकामोतो त्याच्या फॅमिलीसाठी पोर्क बन घ्यायला आला आहे. आणि अचानक एक मुलगी खिडकीतून साकामोतोवर पडते आणि त्याचे बन्स जमिनीवर पडून खराब होतात. तिच्या मागे काही गुंड लागलेले असतात. त्या मुलीचं नाव लू असतं. गुंड तिच्यावर हल्ला करतात, पण ती त्यांना एकटीच मारत असते. तेवढ्यातच एक गुंड लूला मागून धरतो आणि बाकी गुंड तिला चाकू मारायला येतात, पण तेवढ्यात साकामोतो त्याच्या चिमट्याने तो चाकू पकडतो आणि तो तोडून टाकतो आणि एका पंचमध्येच त्याला बेशुद्ध करतो. शिन पण दुसऱ्या गुंडाच्या डोक्यात बॉक्स मारून बेशुद्ध करतो. एका गुंडाकडे गन असते, त्याला लू मारून बेशुद्ध करते आणि तेवढ्यात तिथे अजून गुंड येतात. ते बघून साकामोतो लूला घेऊन पळायला लागतो आणि ते गुंड त्यांना पकडू शकत नाहीत. नंतर ते गुंड त्यांच्या बॉसला सांगतात की लू पळून गेली आणि पळायला तिला दोघांनी मदत केली. बॉस सांगतो की लूला पकडण्यासाठी त्यांनी तिच्या क्लॅनला मारलं आहे आणि तरी तुम्ही तिला सोडून दिलं. तो गुंड बॉसची माफी मागतो, पण तेवढ्यातच एक माणूस मागून येऊन त्याची मान कापून टाकतो. तिथे आपल्याला दोन हिटमॅन दाखवले जातात. त्यांचं नाव सोनी आणि बाचो असतं. त्यांना बॉस म्हणतो की तिच्याकडे एक चावी आहे जी ब्लॅक मार्केटवर राज्य करू शकते. ती चावी मिळवण्यासाठी लूला शोधून मारायचे आहे. इकडे शिनला कळते की लू एका माफिया फॅमिलीमधली आहे ज्याला लू क्लॅन म्हणतात आणि ते गुंड लूकडे जी चावी आहे तिच्या मागे लागले आहेत आणि ती चावी त्यांच्या क्लॅनच्या तिजोरीची आहे. ती चावी लूला तिच्या पॅरेंट्सने दिलेली असते. शिन म्हणतो ती चावी तू फेकून का नाही देत. लू सांगते की तिचे पॅरेंट्स चावी वाचवताना मेले, त्यामुळे ती चावी गुंडांना कधीच देणार नाही. आणि लू म्हणते की हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्ही परत जा. साकामोतो लूला विचारतो की तुला बन्स बनवता येतात का, तर लू म्हणते की डॅडनी शिकवले होते. साकामोतो शिनला म्हणतो आजची शॉपिंग कॅन्सल करू आणि हिची मदत करू. एवढे बोलत असतानाच अचानक बाचो साकामोतोला जोरात लाथ मारतो, त्यामुळे साकामोतो एका बिल्डिंगमध्ये जाऊन पडतो. पुढे लू शिनला सांगते की हे दोघं जुळे भाऊ आहेत आणि दोघंही हिटमॅन आहेत आणि सिरियल किलर पण आहेत. यांना लोकांना मारायला मजा येते आणि दोघं त्यांनी मारलेल्या लोकांचं डोकं कापून त्यांचं स्केच बनवतात. तेवढ्यात शिन सॉनीला मारायला येतो, पण सोनी त्याचा हात अडवतो आणि विचारतो की तुझ्या मित्राला मारले म्हणून तुला राग आला का. यावर शिन म्हणतो की तुम्हाला साकामोतोबद्दल काहीच माहिती नाही आहे.
तेवढ्यात बाचो लूच्या मागे जातो आणि तिला मारणार तेवढ्यातच साकामोतो येऊन त्याला मारतो. त्यामुळे ते छत तुटते आणि ते छत तोडून एका किचनमध्ये पडतात. सोनी लूला म्हणतो की चावी आम्हाला दे, पण लू म्हणते की ही तिच्या पॅरेंट्सची शेवटची आठवण आहे, तर ही त्यांना कधीच मिळणार नाही. तर सोनी म्हणतो तुझ्या पॅरेंट्सनी पण हेच म्हटलं होतं आणि आम्ही त्यांना मारून टाकले. हे ऐकून लू त्यांना मारायला जाते, पण साकामोतो तिला मागे खेचतो. सोनी लूवर एक कुनाई फेकून मारतो, पण साकामोतो ती पकडतो. सोनी साकामोतोला म्हणतो आमच्यामध्ये येऊ नकोस. लू साकामोतोला विचारते की तो तिची मदत का करत आहे. तेवढ्यात आपल्याला एक फ्लॅशबॅक दाखवला जातो, ज्यात साकामोतो त्याच्या बायकोसाठी एक गिफ्ट घेऊन आलेला असतो, पण त्याच्या चेहऱ्यावर रक्त लागलेलं असतं. ओईला कळतं की हा कोणाला तरी मारून आला आहे आणि तिला ते गिफ्ट पण नको असतं. आणि ओई म्हणते जर त्यांनी हिटमॅनचं काम सोडलं नाही तर ते सोबत पण राहू शकत नाहीत. आणि ओई अचानक तिथून खाली उडी मारते. साकामोतो पण उडी मारून तिला पकडतो. ओई म्हणते की तू माझ्यावर प्रेम करतोस म्हणून तू मला वाचवलंस. आणि मग ओई साकामोतोकडून प्रॉमिस घेते की तो कोणालाही मारणार नाही तर दुसऱ्यांची मदत करेल आणि हाच त्यांचा रूल असेल. शिन साकामोतोच्या मनातला फ्लॅशबॅक पाहतो आणि त्याला फॅमिली रूल्स कळतात. ते दोघे भाऊ साकामोतोला मारायला येतात आणि साकामोतो त्यांना चमच्यानेच मारत असतो. ते दोघे सोबत साकामोतोला मारायला येतात, पण साकामोतो त्यांचे वार हुकवत असतो, त्यामुळे त्याची मान पण दुखते. शिन त्यावर बँडेज लावतो. सोनीला कळत नाही की हा त्यांनी केलेल्या वारांमधून कसा वाचला. तर साकामोतो बाचोच्या डोक्यात एक कढई मारतो आणि सोनीचा जक्रम तोडून टाकतो. सोनी लूवर हल्ला करायला जातो, पण शिन त्याला मागे खेचतो आणि साकामोतो त्याच्या डोक्यात फ्रीज मारतो आणि दोघं भाऊ बेशुद्ध होतात. त्यांना शिन बांधून ठेवतो. लू विचारतो की तुम्ही कोण आहात, ज्यावर साकामोतो म्हणतो की आम्ही एक दुकानात काम करतो. इकडे बॉस त्या तिजोरीजवळ आलेला असतो आणि सोनी आणि बाचोची वाट बघत असतो. तेवढ्यात साकामोतो आणि शिन त्यांना घेऊन येतात आणि लू मागून येऊन बॉसच्या गळ्यावर चाकू ठेवते आणि बॉस घाबरून त्यांची माफी मागायला लागतो आणि लू त्याला खूप मारते. लू तिजोरी उघडते आणि तिला आपल्या कुटुंबाचा खजिना सापडतो. तिथल्या एका डायरीमध्ये लिहिलेले असते, जो लू क्लॅनचा हेड असेल त्याला त्याच्या किमती वस्तू इथे ठेवायला लागतील. लूच्या डॅडनी एक ड्रिंक ठेवलेले असते जे ते लू मोठी झाल्यावर तिच्यासोबत पिणार होते. नंतर साकामोतो बन्स काढतो आणि ते सगळे खातात. दुसऱ्या दिवशी लू पण साकामोतोच्या दुकानात कामाला येते. तिथे ती बन्स बनवणार असते. शिन तिला म्हणतो की तुझ्याकडे खजिना आहे. त्यावर लू म्हणते की तो थोडी वापरणार आहे. साकामोतो शिनला म्हणतो की आता तो पण त्याच्या फॅमिलीचा सदस्य आहे, त्यामुळे त्याला पण फॅमिली रूल्स फॉलो करायला लागतील. दुसरीकडे आपल्याला एक मीटिंग दाखवली जाते, ज्यात आपल्याला दिसते साकामोतोच्या डोक्यावर एक बिलियन येनचे बक्षीस ठेवलेले आणि जो त्याला मारेल ते त्याला मिळेल. आणि इथेच एपिसोड संपतो. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर अरिगातो. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.